स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आज चर्चा करतोय, महेंद्र थोरवे 20 ते 30 एकर जागा खरेदी करणार आहेत. तुम्ही म्हणत स्वतःसाठी महेंद्र थोरवे जागा खरेदी करतायत का? नाही आहे. महेंद्र थोरवे 20 ते 30 एकरपर्यंत जागा खरेदी करत आहे. ते एक कृषी पर्यटन केंद्र जे आहे कर्जतला आणण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे करताना दिसून येते. ही जी जागा आहे, कृषी पर्यटन केंद्र हे सरकारच्या माध्यमातून तयार होणार आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे जे वंजारवाडी जे आहे, भालिवडीच्या पुढे, कडावच्या पुढे जे वंजारवाडी आहे, त्या भागामध्ये 20 ते 30 एकर साधारणपणे कृषी पर्यटन केंद्र जे आहे ते विकसित करण्याचा प्रयत्न आता महेंद्र थोरवे करताना दिसून येते. त्या दृष्टीने आता राज्य सरकारच्या एक भूमिका महत्त्वाची ठरणार आहेत. महेंद्र थोरवे यासाठी पाठपुरावा करताना दिसून येत आहे. त्यामुळे कृषी पर्यटन केंद्र जे आहे ते कर्जतमध्ये तयार होत आहे आणि तयारच्या दृष्टिकोनातून महेंद्र थोरवे आता कामाला लागल्या दिसून येत आहेत, कारण निवडणुका आहेत. त्या दृष्टीने कृषी पर्यटन केंद्र जसं सगुणाबाग म्हणून ओळखली जाते, तशाच पद्धतीने 20 ते 50 एकरापर्यंत ही जागा खरेदी केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून ही जागा जी आहे, फॉरेस्ट असेल किंवा अन्य डिपार्टमेंटची असेल, महसूलची असेल, ही जी जागा आहे वंजारवाडी या भागामध्ये आहे, त्या भागामध्ये 20 ते 30 साधारणपणे एकरामध्ये संपूर्ण कृषी पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यात येतं. त्याच्यामध्ये हॉटेल असेल, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असेल, मासे व्यवसाय असेल, बांबूची शेती असेल, भाताची शेती असेल, जे कर्जतमध्ये पिकतं आहे, जे कर्जतला विकू शकतं, जे लोकांना कसं दृष्टिकोनातून महत्त्वाचं असेल, ते कृषी पर्यटनातून राज्य सरकारचे पैसे एक उभा राहू शकतात आणि नफा ना तोटा तत्वावर हे कृषी पर्यटन केंद्र एक कृषी माध्यमाच्या विभागामार्फत करण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहे. त्यामुळे कृषी पर्यटन हे केंद्र एक महत्त्वाचं उभा करण्याचा निर्णय जे आहे महेंद्र थोरवे यांनी घेतलेला आहे. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं एक कृषी पर्यटन, कारण एक आपला तालुका कृषी पर्यटन म्हणून पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा व्हावा या दृष्टीने आमदार प्रयत्न करतायत. त्या दृष्टीने एक कृषी पर्यटन एक केंद्र असावा, जेणेकरून कर्जतकरांना एखादा पर्यटक आला तर त्याला सांगतील, बाबा हे आमचं कर्जतमध्ये आहे, कर्जतचं पर्यटन केंद्र आहे, इथे तर आमचं पिकतं विकतं जे काय असेल, अशा पद्धतीने एक केंद्र तयार करण्याचा निर्णय जे आहे महेंद्र थोरवेंनी घेतलेला आहे. त्या दृष्टीने महेंद्र थोरवेंच्या कार्यालयामध्ये महेंद्र थोरवेंकडून या मोठ्या प्रमाणात हालचाली दिसून येतात. त्यामुळे वंजारवाडी या भागामध्ये एक मोठ्या प्रमाणात कृषी पर्यटन केंद्र हे आता विकसित होत आहे आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून खरेदी करण्याचं काम आता काही दिवसामध्ये ते सुरू होईल. त्यामुळे कडाव, पोटलपाली, भालिवडी असेल, कडाव असेल, भोईरवाडी असेल, या भागातील जे आहे कशेळे असेल, या भागातील सर्व तरुणांना एक मोठा रोजगार मिळण्याचं शक्यता व्यक्त केली जाते. कारण कृषी पर्यटनाच्या माध्यमातून अनेक रोजगार तिथे मिळू शकतात आणि वेगवेगळी शेती असेल, वेगवेगळे पर्यटन असेल, वेगवेगळे धबधबे असेल, हे सगळे कृषी पर्यटनामध्ये तुम्ही गेल्यानंतर साधारणपणे तिथे राहू शकतात. साधारण या दृष्टीने एक मोठं सर्वात महत्त्वाचं कृषी पर्यटन करण्याचा निर्णय आमदारांनी घेतला हे मात्र नक्की आहे.